शासनाने एस टी महामंडळाच्या तिकीट दरवाढ केल्यानंतर आता सामान्य प्रवासी आणि वाहकांमध्ये सुट्या पैशावरून वाद होताना दिसतंय. राज्य शासनाने एस टी महामंडळाच्या तिकिटात एक टक्क्याने दरवाढ केल्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागलीच. मात्र एस टीतून प्रवास करताना सुट्या पैशांच्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. अनेक वेळा प्रवाशांकडे किंवा वाहकांकडे सुटे पैसे नसतात. त्यामुळे वाढलेला एक रुपया कापून उर्वरित पैशांसाठी सुट्या पैशासाठी वाद निर्माण व्हायला लागला आहे. एस टी महामंडळाने ऑनलाईन प्रणालीचा वापर जरी सुरू केला असला तरीही ग्रामीण भागात तिकीट खरेदी रोख रकमेतच केली जाते. त्यामुळे सुट्या पैशांच्या अडचणीत वाढल्या आहे. त्यामुळे एक रक्कम तिकिटाचे दर करावे अशी मागणी होत आहे.
ही जी तिकीट दर वाढ झालेली आहे ही शासनाने एक रुपयाच्या पटीत केलेली आहे. याच्या आधी राऊंड फिगर तिकीट होते, त्यामुळे एक रुपयाच्या पटीने केलेले प्रवाशांना, वाहकांना सुट्यांची खूप अडचण येत आहे. तरी शासनाला विनंती आहे की ही जर भाडेवाढ आहे ही पाच रुपयाच्या पटीत केली तर सुट्याचा अभाव होणार नाही व वाहकाचा व प्रवाशांना वाद जे निर्माण होऊन राहिले ते वाद होणार नाही. ऑनलाईनची व्यवस्था एस टीकडे आहे, परंतु ग्रामीण भागात ऑनलाईनचा वापर फार कमी करण्यात येतो. केवळ दहा टक्के लोक ऑनलाईनचा वापर करतात, म्हणून नव्वद टक्के लोकांना सुटे द्यावे लागतात. म्हणून शासनाला विनंती आहे की त्यांनी कृपया करून ही जी तिकीट दरवाढ आहे ही राऊंड फिगर करावी, पाच रुपयाच्या पटीत करावी अशी विनंती.
माझं म्हणणं आहे की तुम्ही जे तिकीट एक रुपये दराने वाढवलं ना, ते वाढवायला नव्हतं पाहिजे. कारण की आता आम्हाला घरून जेवढे पैसे भेटतात आम्ही तेवढे सांगतो. एक रुपया कुठून चिल्लर आणायचा? त्यांच्याजवळ पण नाही राहत. कंडक्टर सोबत भांडणं करावे लागतात की तुम्ही तिकीट काय एक्स्ट्रा घेता. कोण्या मुलीजवळ नसतात, कोणाची काय परिस्थिती असते. जे तिकीट तुम्ही वाढवलं ते बरोबर नाही आहे. ते राऊंड फिगरमध्ये करावे अशी माझी अपेक्षा आहे. कारण की मुलांचं बी तिकीट त्यांनी पण जेवढं आहे पस्तीस, ते पण जास्त झालं त्यांना. शाळेवाले लेकरं आहेत. माझं म्हणणं आहे की त्यांचं पण कमी करा. मुलं आणि मुलांची समानता.
पंधरा टक्क्यामुळे चिल्लरीचा खूप वांदे व्हायला लागले. मी स्वतः आज सकाळी अनुभव माझा की मी कंडक्टरला चिल्लर त्यांच्याकडे सोडून वापस आलो.